नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज देशातील लोकसभेच्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीचा पहिल्या टप्प्याचं मतदान सुरू झालं आहे. महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि चिमूर या 5 लोकसभा मतदारसंघात सकाळी 7पासूनच मतदानाला प्रारंभ झाला आहे. इकडे देशातील एकूण 102 लोकसभा मतदारसंघात आज मतदान होत आहे. त्यात 97 लोकसभा मतदारसंघ हे 20 राज्यातील आहेत, तर महाराष्ट्रातील म्हणजे 21 जे महाराष्ट्रात जे आहे आज मतदान होणार तेथे 5 लोकसभा <clears throat> मतदारसंघात मतदान सुरू झालेलं आहे. इकडं लोकसभेच्या निवडणुकीचा चौथ्या टप्प्यालाही कालपासून प्रारंभ झाला. कालपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघात सुरू झाली आहे. त्यात पुणे, शिरूर, नंदुरबार, जळगाव, रावेर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, बीड, जालना आदी हे 11 लोकसभा मतदारसंघ आहे. काल महाराष्ट्रातील अगदी सर्व महाराष्ट्रच काय संपूर्ण देशाचं लक्ष असणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघातील दोन्ही प्रमुख उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे आणि महायुतीच्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सुनेत्रा पवार या दोघी ननंद भाऊजाईंनी आपले उमेदवारी अर्ज काल पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात बारामती लोकसभा मतदारसंघाचं जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडे आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. साताऱ्यात भाजपकडून उदयनराजे भोसले यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सोलापुरात आमदार प्रणिती शिंदे यांनी महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला आहे. माढ्यात ही काही उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत आणि माढा या लोकसभा मतदारसंघाचं संघाच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं कार्यालय सोलापुरातच आहे. असो, इकडं आज ज्या 5 मतदारसंघात प्रत्यक्षात मतदानाला सुरुवात झाली आहे त्यामध्ये नागपूरमधून मी 2-3 दिवसापूर्वीच सांगितल्याप्रमाणे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यातच सरळ लढत होत असल्याचं दिसून येत आहे. आणि या मतदारसंघात अगदी पूर्वी एवढ्या मताधिक्याने नाही, मात्र इथून नितीन गडकरीच हे विजयी होणार आहेत. रामटेकमध्ये अपक्ष उमेदवार वंचितने पाठिंबा दिलेले किशोर गजभिये जर ते लाखाच्या पुढं त्यांनी मतं घेतली तर तिथं काँग्रेस पक्षाचे श्यामकुमार बर्वे अडचणीत येतील. मात्र मतदारांनी गजभियेंना स्वीकारलं नाही तर या मतदारसंघातून श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसचे उमेदवारच विजयी होतील. भंडारा गोंदिया मतदारसंघात भाजपचे डॉक्टर मेंढे विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर पडोळे असा सामना आहे. या मतदारसंघात माजी आमदार चरण वाघमारे यांनी डॉक्टर पडोळेंना साथ दिल्यामुळं इथं तसं बघितलं तर पारडं डॉक्टर पडोळेंचं थोडं जड वाटतंय. चंद्रपूरमध्ये आपल्या बेताल वक्तव्यामुळं मतदारांची नाराजी ओढवून घेतलेले राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव निश्चितच तिथं दिसतोय. आणि गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार भाजपचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरवास अशी तुल्यबळ लढत होत आहे. आणि येथेही अगदी घासून लढाई होईल आणि यात शक्यता डॉक्टर किरवासे यांच्या गळ्यात विजयाची माळ 4 जूनला पडलेली आपल्याला पाहावयास मिळेल. म्हणजे या 5 लोकसभा मतदारसंघात महायुती 3 किंवा महाविकास आघाडी 3 मतदारसंघात विजयी होईल किंवा दोघेही 2 किंवा 3 असंच, म्हणजे या जवळपास 50-50% यश महाविकास आघाडी आणि महायुतीला या 5 मतदारसंघात मिळेल एवढं निश्चित. आज प्रत्यक्षात मतदान होईल आणि या सर्व मतदारसंघातील प्रमुख उमेदवारांना तब्बल 45 दिवसाची मतमोजणीसाठी वाट पाहावी लागणार आहे. आणि या 45 दिवसात मग दररोज कोण काय म्हणतंय काय नाही हे ऐकून ऐकून ते बेजार होऊन जातील. आणि मग प्रत्यक्षात 4 जूनला जेव्हा सकाळी मतदान सुरू होईल आणि EVM मशीनमधून ज्यावेळेस कोणाला जास्त मतदान आहे आणि कोणाला कमी हे पाहावयास मिळेल, तेव्हा ते सुटकेचा निश्वास सोडतील असं वाटतं. आज तुर्तास आजही तिसऱ्या टप्प्यातील ज्या 11 मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया 12 एप्रिलपासून सुरू झाली आहे, तेथे उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि या 11ही लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय कार्यालयाच्या पुढे जे इच्छुक म्हणजे ज्यांना उमेदवारी अर्ज भरायचे आहेत आणि आज शेवटचा दिवस आहे, त्यातही अवघे 240 मिनिटाचाच कालावधी आहे, यात धावपळ करत उमेदवार अर्ज भरतील. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.